जेवण चविष्ट बनवणारे झाले बेवारस. शिराळा चिंचोलीचे SBN मराठीचे प्रतिनिधी अशोक जाधव यांचा हा स्पेशल रिपोर्ट. आधुनिक स्वयंपाकघरामध्ये विजेवर चालणारे मिक्सर आलेत. कुटण्याचा खलबत्ता आणि वाटाणाचा पाटा वरवंटा कुंडी बेवारस झाले. पूर्वी अशा खलबत्त्यात कुंडीत मसाला कुटला जायचा किंवा पाटा वरवंट्यावर वाटला जायचा. त्या मसाल्यानं आमटी किंवा मांसाहाराचा झक्कास रस्सा केला जायचा. तेव्हा सगळ्या घरात गलीत वास दरवळायचा. ते जेवण खूप चविष्ट आणि स्वादिष्ट असायचं. त्याची लज्जत काही न्यारीच असायची. आज मात्र कितीही महागडे मसाले वापरले तरीही मिक्सरवरती केलेल्या मसाल्याला याची सर येत नाही. पूर्वी घराघरात सर्रासपणे वापरल्या जाणाऱ्या अनेक वस्तू आज आधुनिकतेच्या रेट्यात कालबाह्य होताना दिसत आहेत. एकेकाळी या वस्तूंना घरात आणि घरातील माणसांच्या हृदयातही जिव्हाळ्याचं स्थान होतं. काही वस्तू जीवनाचं सार असतात, त्यामुळं समाजाच्या सर्वांगांचं दर्शन यातून घडतं. परंतु सध्याच्या काळात अशा वस्तू केवळ आठवण म्हणून राहिलेल्या आहेत. दगडी वस्तू बनवणाऱ्या पाथरवट समाजाचा हा पारंपरिक व्यवसाय सध्या लुप्त होण्याच्या मार्गावर आहे. आजच्या मतलबी धावपळीच्या जमान्यात कमी वेळेत जास्त मोबदला देणाऱ्या सर्व प्रकारच्या गोष्टी प्रत्येकाला हव्या आहेत, मग ते यंत्र असो वा माणूस. त्यामुळं सर्वच बाबतीत नैसर्गिक गोडवा, स्वाद, लज्जत, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम नाहीसं होऊन फक्त उरली आहे ती जात, बोथट कृत्रिमता. आणि यातूनच मग लोकांच्या पदरी नैराश्य येताना पाहायला मिळतंय. धन संपत्तीची श्रीमंत असली तरी नात्यांतील प्रेमाच्या जिव्हाळ्याचा ओलावा कुठंच जाणवत नाहीये. त्यामुळं समाधानाची तिजोरी मात्र रिकामीच राहते.
या दगडी जे मसाल्याचं बनवायचं जे साहित्य आहे, दळाप म्हणा जात्यावर किंवा मसाला कुठल्या कालवणीला वापरलं तर त्याच्यात थंडाई असते आणि त्याच्यात गारवा असतो आणि पौष्टिक असतं. आणि मिक्सरमध्ये का नाही त्यात जळून निघतं आहे, त्यात इतकं पौष्टिक नसतं आहे असं त्यात. आणि चाळण्या आल्या, त्या चाळण्यातसुद्धा आता पाट्यावरचा पुरण त्यात बघा त्याच्यात किती बारीकपणा येतो आणि चाळणीतलं किती कणासारखं येतो, त्याला आणि ह्याला किती फरक आहे ते बघा. पण आता जी लोकं सुशिक्षितमुळं का नाही आता त्यांनी का नाही जास्ती कष्ट घेत नाही. ह्या दगडी मसाला बनवला त्या दगडात कुंडी, जातं, पाटं, खलबतं ह्यात बनवलेलं त्यात चव बघा आणि मिक्सरमधल्याला बघा चव किती आहे ते. असे ही व्यवसाय आमचं पिढ्यानपिढी हीच आमच्या पहिल्यापासून आहे, आज्या पंजापासनं हीच आमचा व्यवसाय चालू आहे करतो. आता ह्या धंद्याला मार्केट कमी आलं आहे. आता ह्याच्या पुढं आमची माणसं आहे ती पोरं बाळं ती करतात का न करतात, कारण का धंद्याला मार बसलेला आहे मिक्सरमुळं. पण ह्याच्यात खाऊन प्रत्येकाने बघा आणि वापरून आपलं कुठल्याही कारवणीला वापरून बघा तुम्हाला किती फरक पडतो इथं.
असं आहे. आणि त्याच्यात ह्या दगडाच्या मसाल्यामध्ये का नाही माणसाला आजारपणा किंवा काय येत नाही. आम्ही स्वतः आम्ही बनवतो. आमचे स्वतः घरात खलबत आहेत, पाटा आहेत, सगळं आहेत, कुंड्या आहेत, जाती आहेत. हे आम्ही स्वतः आम्ही त्यातच बनवून आम्ही खातो, मिक्सर नाही. ह्या गाव इस्लामपूर. इस्लामपूर पहिल्या आम्ही कायम तिथंच राहतो. आमचं पिढ्यानपिढी तिथंच आहे. आम्ही इस्लामपूर गावात राहतो आम्ही. माझं नाव आहे युवराज भीमसेन पात्रूट. आम्ही ही कायमचा धंदा करतो, दगडी मसाला बनवायचं, जाती, पाटं, वरुटं, खलबतं, हे सगळं, कुंड्या, पैलवानच्या कुंड्या, हे सगळं आम्ही बनवतो, खलबतं ते.
वरोटा पाटा खलबता.
गुरुजीनगरमध्ये का नाही ही दगडी साहित्य मसाला करण्यासाठी बनवतो आम्ही, तिथं तुम्हाला भेटल.
Ashok Jadhav, S B N Marathi, Shirala, Chincholi.